सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
युवा नेते अंकुशभाऊ गोरे आणि औंध जिल्हा परिषद गटाच्या भाजपाच्या संभाव्य उमेदवार भारतीताई गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वरुड तालुका खटाव येथे स्नेह मेळावा आणि महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी औंध पंचायत समिती गणाचे संभाव्य उमेदवार दादासाहेब इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपसरपंच संतोष भोसले, सुरेश शेठ साळुंके आदी मान्यवरांची या कार्यक्रमात मनोगते झाली. यावेळी संदीप गुरव, अमित यादव, प्रशांत कुंभार, शिवा पैलवान, अजित माळी, ओमकार इंगळे, शिवम इंगळे, सनी इंगळे, ओमकार माने, ओमकार भोसले, ग्रामपंचायत वरुड आजी माजी पदाधिकारी, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आजी माजी पदाधिकारी, विकास सेवा सोसायटीचे आजी माजी पदाधिकारी तसेच ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सूत्रसंचलन चैतन्य जोशी व आभार दादासाहेब सूर्यवंशी यांनी मानले.
आज मला तेच सांगायचंय तुम्हाला, दादा शेठ आणि भारतीताईंना आपण का उभं करतोय. गेले एक वर्ष चैतन्याची आणि आमची विधानसभेच्या वेळी भेट झाली आणि सातत्याने हे एक वर्ष आम्ही ह्या भागामध्ये मी काम करतोय. खरं तर माण खटाव मतदारसंघामध्ये 10 मतदारसंघ येतात जिल्हा परिषदचे आणि आपला हा औंध गट एकदम एका कोपऱ्यात आहे, एका बाजूला आहे आणि यापूर्वीचे नेतृत्व या गटामधील तालुक्यामधील त्यांनी या गटामध्ये जेवढ्या प्रमाणात विकास करायला पाहिजे तेवढा विकास आपला झाला नाही. आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी मी ताकदीनं प्रत्येक गावामध्ये 8-8, 10-10 वेळा गेलो आणि लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या. खरं तर आपण प्रत्येक वेळी या भागामध्ये मतं मागतो, बऱ्याच गावामध्ये आपल्याला मतं कमी पडतात आणि काही गावामध्ये आपल्याला मतदान चांगलं होतं. मी ठरवलं की आपल्याला मतदान का कमी पडतं, या भागामध्ये मतदान का कमी पडतं सुरेश शेठ, त्याचा विचार केला आणि ह्या भागामध्ये जो विकास आहे, जो विकासाचा बॅकलॉग होता तो विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा मी निर्णय घेतला. आणि गेले सातत्याने संतोष भाऊ, आपण एक वर्ष पूर्ण नाही झालं, एक 8-10 महिने झाले असते, 10 महिने मी औंधच्या रेस्ट हाऊसला आठवड्यातनं एक 4-5 दिवस थांबतो आणि लोकांची कामं करतो. खरं तर आपण भारतीताईंना का उभं करतोय, दादासाहेबांना का उभं करतोय, तर आपल्याला हा औंध गट या 10 गटाच्या पुढे नंबर 1 आणायचंय म्हणून आपण इकडं भारतीताईंना उभं करतोय.
ह्या 10 गटामध्ये आपण सर्वात जास्त कामं या गटामध्ये करायचे आणि सन्माननीय जयाभाऊंच्या माध्यमातून आपण गावामध्ये जी छोटी मोठी कामं आहेत त्याचा विकास करायचा आहे. आपण भारतीताईंना का उभं करतोय किंवा मी तुम्हाला भारतीताईंना मतदान करायची विनंती का करतोय, तर आपल्याला ह्या 17 गावामध्ये, ह्या औंध गटामध्ये प्रत्येक गावामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी, मोठा असो छोटा असो गरीब असो, त्या सर्वांना पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी आपण 17 गावामध्ये एकदम चांगल्या प्रकारचं ॲरो प्लांट बसवून स्वच्छ पाणी पिण्याचं आपण द्यायचं आहे. आणि त्यासाठी आपण भारतीताईंना इलेक्शन लढवतोय किंवा भारतीताई त्यासाठी इलेक्शन लढतायत. जयाभाऊ शेतीसाठी पाणी आणतायत, जयाभाऊ मोठं काम करतायत, आपण पिण्याच्या पाण्याचं काम करतोय. आपण भारतीताईंना का उभं करतोय, दादासाहेबांना का उभं करतोय? आपल्याला ह्या गटामधील 100% महिला आणि 100% पुरुषांचं हेल्थ चेकअप करायचं आहे, आरोग्य चेक करायचं आहे, म्हणून आपण इलेक्शन लढतोय. खरं तर काम मोठं आहे, पण ते काम आपल्याला करायचं आहे. पुढच्या एक वर्षामध्ये काका आपण हे काम करायचं आहे. जयाभाऊंनी शेतीसाठी पाणी आणलंय, ते पाणी आपल्या भागामध्ये फिरणार आहे, पण ते पाणी साठवण्यासाठी आपल्याला छोटे छोटे पाझर तलाव आहेत आणि जे पाझर तलाव नादुरुस्त आहेत ते आपल्याला दुरुस्त करायचे आहे, म्हणून आपण इलेक्शन लढवतोय, म्हणून भारतीताईंना आपण मत द्यायचं आहे.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.